कर्मवीर शंकररावजी काळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या झळा कमी करण्यासाठी अनेक गावात पाझर तलावांची निर्मिती केली. पालखेड डाव्या कालव्याच्या आवर्तनावर अवलंबून असणाऱ्या या पाझर तलावात माजी आमदार अशोकराव काळे यांच्या काळात हे पाझर तलाव नियमित भरले जात होते व 2019पासून आमदार आशुतोष काळे देखील हे तलाव भरून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत आहे. त्यामुळे पूर्व भागातील नागरिकांच्या चिंता मिटल्या असून आमदार आशुतोष काळेंच्या प्रयत्नातून पूर्व भागाच्या नागरिकांच्या व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असल्याचे प्रतिपादन कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी केले आहे. आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून पालखेड डाव्या कालव्यातून कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शिरसगाव, सावळगाव, कासली व उक्कडगाव येथील पाझर तलाव भरून देण्यात आले आहेत. या पाझर तलावातील पाण्याचे सोमवारी 15 सप्टेंबर 2025 रोजी स्थानिक कार्यकर्त्यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. या प्रसंगी कारभारी आगवण बोलत होते. ते पुढे बोलताना म्हणाले की, पावसाळा संपत आला असून पावसाचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. मात्र अवर्षणग्रस्त असलेल्या कोपरगाव तालुक्यात व विशेषतः पूर्व भागात अजूनही समाधानकारक पाऊस झालेला नाही. मात्र धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे सर्व धरणे पूर्ण भरलेली आहेत. त्यामुळे या धरणातून गोदावरी डाव्या उजव्या कालव्यांना व पालखेड डाव्या कालव्याला तसेच एक्सप्रेस कालव्याला ओव्हरफ्लोचे पाणी सोडण्याच्या सूचना आमदार काळे यांनी पाटबंधारे विभागाला दिल्या आहेत. त्यामुळे सुरू असलेल्या पालखेड कालव्यातून पूर्व भागातील बंधारे पूर्ण क्षमतेने भरले जाऊन ते भूगर्भातील पाणी पातळी वाढण्यास निश्चितपणे मदत होईल व पिकांना देखील फायदा होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी उक्कडगाव येथील आप्पासाहेब निकम यांनी सांगितले की, आमचे गाव हे तालुक्याच्या सीमेवरचे शेवटचे गाव आहे. मात्र आमदार आशुतोष काळेंच्या प्रयत्नातून मागील 6 वर्षांपासून आमच्या गावातील पाझर तलाव आवर्जून भरून दिले जात आहे. यावर्षी पाऊस कमी झाल्यामुळे निर्माण झालेल्या अडचणी आम्ही आमदार आशुतोष काळे यांच्याकडे मांडल्या असता त्यांनी त्याचवेळी पाटबंधारे विभागाला सूचना करून पाझर तलाव भरून देण्यास सांगितले होते. तसेच श्री रेणुकामाता देवस्थान येथे शाळेच्या विद्यार्थ्यांच्या रस्त्यासाठी चारीवर सिमेंट पाईप टाकणे गरजेचे होते. सिमेंटच्या पाईपची अडचण देखील त्यांनी स्वखर्चातून दूर केली आहे. त्यामुळे तो प्रश्न कायमचा मिटला असल्याचे सांगत सर्व गावातील पाझर तलाव पूर्ण क्षमतेने भरून दिल्याबद्दल नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचे आभार मानले आहे.
आपल्या कोपरगाव तालुक्यातील कार्यसम्राट आमदार माननीय आशुतोषदादा काळेसाहेब यांच्या प्रयत्नातून आज उक्कडगाव येथील 1 नंबर पाझर तलाव या ठिकाणी 50 ते 60% भरलेला आहे आणि त्या बंधाऱ्याचं जलपूजनासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व तरुण कार्यकर्ते या ठिकाणी या जलपूजनासाठी उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. कोपरगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी आपलं शेवटचं हे गाव आहे, कायम दुष्काळी गाव आहे. मागील 5-7 वर्षापासून माननीय आमदार आशुतोष दादा काळेसाहेब यांच्या प्रयत्नातून कायमच या ठिकाणी पाझर तलाव या ओव्हरफ्लोच्या पाण्याने का होईना पण भरून मिळतात. त्याबद्दल मी दादाचे सर्वांच्या वतीनं आभार मानतो. मागल्या बी महिन्यामध्ये दादाच्या प्रयत्नातून पाणी आलं आणि त्यावेळेस सुद्धा एक एक दोन दोन भरणी मकाला मिळाली. त्यामुळे आजचं उक्कडगावचं शिवार आज खऱ्यानं फुललेलं दिसतं. 15 दिवसापूर्वी दादाकडे गेलतो आणि दादांनी ताबडतोब वर फोन करून, अभियंत्याला फोन करून पाणी सोडण्याचा प्रयत्न केला. आणि एक महत्वाचं म्हणजे देवी मंदिरापाशी त्या ठिकाणी एक नळ्यांचं नाना महत्वाचं होतं ते, आणि त्या देवी मंदिरापाशी तिथं चारीला काही गेट आउट नाही, काही नाही, त्या ठिकाणी नळ्यांचं महत्वाचा विषय होता. पण दादाला सांगितल्याबरोबर दादाने आम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी मोठ्याला 4 नळ्या दिल्या आणि आज तो कायमचा प्रश्न त्या ठिकाणी बाऱ्याचा सुटतोय आणि पाण्याचा सुद्धा प्रश्न 100% आज 50 ते 60% पाणी आजही बी पाणी चालू आहे.
हा आपला शिरसगावचा बंधारा 1972 साली ज्यावेळेस आपल्या भागात दुष्काळ पडला त्यावेळेस कैलासवासी आदरणीय कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि त्या काळामध्ये 72 साली जिल्हा परिषदेमार्फत हे बंधारे सगळे मंजूर झालेले होते. परंतु अशोकदादाच्या काळात ज्यावेळेस ते आमदार झाले त्यावेळेसही आपण पालखेडचं पाण्याने हे बंधारे भरले आणि मध्यंतरी 5-7 वर्षात या भागात पालखेडचं पाणीच आलं नाही बंधाऱ्यामध्ये. परंतु आशुतोष दादा ज्यावेळेस आमदार झाले तेव्हापासून ह्या सगळ्या अडचणी ह्या सोडवल्या. आम्ही या वस्तूवर एक बैठकही घेतली होती, तर काही ठिकाणी चाऱ्या नव्हत्या, काही ठिकाणी नळ्या नव्हत्या. मग ते आशुतोष दादांनी त्यांच्यामार्फत जिथं जिथं चारी नसेल तिथं तिथं चारी करून दिली, जिथं जिथं नळ्या पाहिजे होत्या त्या ठिकाणी नळ्या टाकल्या आणि पालखेडचं पाणी या बंधाऱ्यात येण्यासाठी तो मार्ग मोकळा केला. आणि म्हणून आज आपण बघतो दरवर्षी आपण पालखेडचं पाणी ह्या बंधाऱ्यामध्ये भरतो. चालू वर्षी आपल्याकडं पाणी वाहील असा पाऊस झालेला नाही, त्याच्यामुळे विहिरीची पातळी फार खोल गेलेली आहे. आणि आता ह्या पालखेडच्या बंधाऱ्यामुळं आशुतोष दादाच्या अथक प्रयत्नामुळे या बंधाऱ्यामध्ये हे पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा बंधारा भरल्यानंतर आजूबाजूच्या सगळ्या विहिरींची वॉटर लेवल ही वर येणार आहे. निदान आपले खरीपाचे आणि रब्बीचे पिकं तरी या पाण्यामुळं निघणार आहे आणि पिण्याचाही पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. परमेश्वर कृपेने जर पुढं पाऊस झालाच तर अजूनही चांगलंच, परंतु आज हा आपला महत्त्वाचा ज्या खरीप हंगामामध्ये आपल्याला गरज होती ती आशुतोष दादाच्या प्रयत्नामुळे आपल्या भागातील हे पूर्व भागातील उक्कडगावपासून तुमचे शिरसगाव, कासली, हे सगळे बंधारे आमच्या करंजी ओगदीपर्यंत या बंधाऱ्यात पाणी चालू आहे. एक 4-2 दिवसामध्ये हे सगळे बंधारे अजूनही भरून जातील, काही भरलेले आहे. तेव्हा मी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष दादा यांचे आभार मानतो की त्यांनी आमच्या या पूर्व भागामध्ये या सगळ्या जनतेचं जे आसू पुसण्याचं काम केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
यावेळी सांडूबाई पठाण, राधू उकिरडे, शिरसगाव सावळगावचे सरपंच अशोक उकिरडे, तिळवणीचे सरपंच गोविंद पगारे, जिनिंग प्रेसिंगचे माजी व्हाईस चेअरमन नानासाहेब निकम, संचालक संदीप शिंदे, गोदावरी खोरेचे संचालक आप्पासाहेब निकम, राहुल गायकवाड, ऋषिकेश भवर, अमृत शिंदे, केशव गायकवाड, गोकुळ गायकवाड, लक्ष्मण भागवत, बाळासाहेब भागवत, रवी सुबे, शांताराम भागवत, जलील पटेल, गोविंद गायकवाड, भिकाजी भागवत, संदीप भागवत, सोमनाथ भागवत, बाबासाहेब भागवत, विनोद भागवत, ज्ञानदेव भागवत, विशाल भागवत, चांगदेव भागवत, किशोर गायकवाड, रावसाहेब उकिरडे, अनिल वायदेसकर, बिलाल शेख, तौसिफ शेख, सुलतान पटेल, शरद गायकवाड, सोमनाथ भागवत, अक्षय भागवत, उक्कडगाव येथे किसन निकम, वाल्मिक निकम, श्रीरंग निकम, नवनाथ निकम, संदीप निकम, जिल्हा बँकेचे तज्ज्ञ संचालक रवींद्र निकम, दत्तात्रय निकम, रमेश पोटे, महेश निकम, वाल्मिक निकम, हिरामन गुंजळ, गणेश निकम, भानुदास निकम, संदीप निकम आदी उपस्थित होते.